नमस्ते मित्रांनो, आपली गाडी आता kurduwadi railway junction या ठिकाणी आलेली आहे. समोर आपल्याला दिसत आहे ती पुणे solapur डेमो एक्सप्रेस. ती गाडी क्रॉस झाल्यानंतर आपली गाडी kurduwadi railway स्टेशनमध्ये प्रवेश करेल. या ठिकाणी प्रत्येक गाडीला पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट थांबा घ्यावा लागतो आणि मेन लाईन क्लिअर झाल्यानंतरच आपली गाडी मेन ट्रॅकवर जाईल. ती पाहू शकता आपण पुणे solapur डेमो एक्सप्रेस जी सोलापूरला जात आहे. ही चेन्नई मुंबई मेन लाईन या ठिकाणी आता डबलिंगचं काम झालेलं आहे आणि पूर्ण इलेक्ट्रिक लाईन झालेली आहे. त्यामुळे या गाड्यांचं एकशे तीसच्या स्पीडनं सध्या या ट्रॅकहून गाड्या चालत आहेत. ज्या गाड्या एल एच बी कोचसह आहेत त्या सर्व गाड्या एकशे तीसच्या स्पीडनं वाडी ते पुणे या दरम्यान पूर्ण एकशे तीसच्या स्पीडनं चालत आहेत. आपली गाडी आता या मेन ट्रॅकवर येत आहे. आपण आता kurduwadi railway station पाहूयात. आपली गाडी आता सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर येत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोनची उंची थोडी अलीकडच्या साईडला कमी आहे, त्यामुळे प्रवाशांना येथे चढण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम होतो. हा प्लॅटफॉर्म लहान आहे. पूर्वी गाड्या अठरा डब्याच्या, सोळा डब्याच्या असल्यामुळे या प्लॅटफॉर्मवर पूर्ण बसत होत्या, पण आता गाड्यांची लांबी वाढत आहे. एल एच बी डब्यांची लांबी मोठी असते, त्यामुळे आता railway चीही लांबी वाढत आहे, त्यामुळे प्लॅटफॉर्म अपुरे पडत आहेत. सुरुवातीला I C F coach होते त्यावेळेस पूर्ण गाड्या या प्लॅटफॉर्मवर बसत होत्या, पण आता एल एच बी झाल्यापासून गाड्यांची लांबी वाढलेली आहे. पलीकडच्या साईडला प्लॅटफॉर्म क्रमांक एक नवीन निर्मिती होत आहे आणि त्या ठिकाणी railway स्टेशनचंही काम जोरात सुरू आहे. railway स्टेशनची नवीन बिल्डिंग या ठिकाणी तयार होत आहे, त्यामुळे कुर्डुवाडीकरांना एक नवीन सुसज्ज असं railway स्टेशन तयार होत आहे. आणि या ठिकाणी लिफ्टचंही काम सुरू आहे. या ठिकाणी नवीन लिफ्ट बसवण्यात येत आहे, त्यामुळे प्रवाशांसाठी चांगली सुविधा होणार आहे. या ठिकाणी ते काम होणार आहे.
railway स्टेशनचा पुनर्विकास खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे आणि कुर्डुवाडी येथे प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सद्यस्थितीला चार प्लॅटफॉर्म आहेत आणि एक प्लॅटफॉर्म झाल्यानंतर या ठिकाणी पाच प्लॅटफॉर्म होतील. आपण पाहू शकता पलीकडच्या साईडला हे प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या साईडला नवीन इमारतीचं काम सुरू आहे. ते आता अखेरच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि हे प्लॅटफॉर्म आणि ही इमारत लवकरच प्रवाशांसाठी मोकळी होईल अशी आशा आहे. कुर्डुवाडी येथे नवीन प्लॅटफॉर्म होत असल्यामुळे या ठिकाणी आता प्लॅ पाच प्लॅटफॉर्म होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अनेक railway थांबण्यासाठी आता जागा उपलब्ध होणार आहे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक एकची पुनर्बांधणी नव्या स्वरूपात होत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये खूप ज्या चोवीस डब्याच्या गाड्या, तेवीस डब्याच्या गाड्या या प्लॅटफॉर्मवर पूर्ण मावू शकतील असा हा मोठा प्लॅटफॉर्म तयार होत आहे. त्यामुळे प्लॅटफॉर्म क्रमांक एक हा सर्वात लांबीचा प्लॅटफॉर्म होईल. त्यामुळे कुर्डुवाडी येथे पाच प्लॅटफॉर्म होतील. railway स्टेशन रिडेव्हलपमेंटचं काम आपणास कसं वाटलं जरूर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि लवकरच भेटूयात नवीन railway स्टेशनवर, ज्या ठिकाणचं रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे अशा एका नवीन railway स्टेशनवर आपली जरूर भेट होईल. धन्यवाद.